नमस्ते भाऊ. राज्याच्या विधानसभा निवडणुकीचे निकाल जितके धक्कादायक पद्धतीने लागले, त्याची जेवढी चर्चा झाली तेवढीच चर्चा छगन भुजबळ यांना मंत्रिपद नाकारल्यामुळे होत आहे. कारण हा निर्णयही सर्वसामान्य जनतेच्या दृष्टीने अतिशय धक्कादायक असाच आहे. कारण राज्याचं उपमुख्यमंत्रीपद, गृहमंत्रीपद आणि विरोधी नेतेपदही भूषवलेल्या छगन भुजबळ यांना मंत्रिपद मिळणारच असा सगळ्यांचा अंदाज होता. मात्र त्यांना कुठेही स्थान न दिल्यामुळं राजकीय तर्कवितर्कांना सुरुवात झालेली आहे. राज्यातल्या महत्वाच्या नेत्यांपैकी एक असलेल्या छगन भुजबळ यांना मंत्रिपद का नाकारण्यात आलं याची अंदाजित कारणं काय असावीत याविषयी आपण नगरी नगरीच्या या भागात बोलणार आहोत. शेवटपर्यंत हा भाग बघा आणि हो, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. छगन भुजबळ यांना मंत्रिमंडळात स्थान न मिळण्याचं बहुचर्चित कारण जे उघड गुपित आहे ते म्हणजे छगन भुजबळ यांनी मराठा आंदोलक मनोज जरांगे यांना केलेला अतिशय प्रचंड असा विरोध आणि त्यामुळेच छगन भुजबळ यांना मंत्रिमंडळात जर स्थान दिलं तर मनोज जरांगे यांचं विरोधाचं वारं आपल्या सरकारविरुद्ध वाहू लागेल याचीही भीती विद्यमान सत्ताधाऱ्यांना आहे. त्यामुळेच छगन भुजबळ यांना मंत्रिमंडळात स्थान दिलं नाही हेही एक कारण आहे. दुसरं एक महत्वाचं कारण म्हणजे नांदगाव मतदारसंघात समीरभुजबळ, जे छगन भुजबळ यांचे चिरंजीव आहेत, त्यांनी केलेली महायुती विरोधातली बंडखोरी. या बंडखोरीमागे छगन भुजबळ यांचा छुपा पाठिंबा होता असाही संशय महायुतीच्या नेत्यांना आहे. त्यामुळे छगन भुजबळ यांना धडा शिकवण्यासाठी त्यांना मंत्रिमंडळात स्थान न देणं हेच उत्तम आहे असंही महायुतीच्या नेत्यांना वाटलं असेल. आणि तिसरं एक महत्वाचं कारण म्हणजे नाशिकमधून माणिकराव कोकाटे आणि नरहरी झिरवाळ यांना मंत्रिमंडळात स्थान मिळालेलं आहे आणि त्यामुळेच नाशिकमधून आणखी तिसरा मंत्री देता येत नाही या कारणामुळेही छगन भुजबळ यांना डावलण्यात आल्याची चर्चा आहे. अर्थात या कारणात कितपत तथ्य आहे हे ज्याचं त्यांना म्हणजेच राजकारण्यांनाच माहिती आहे. मात्र नवीन चेहऱ्यांना संधी द्यावी किंवा देण्यात येईल हे नवीन सरकारचं धोरण या ठिकाणी अंमलात आणलेलं नक्की दिसतंय. मंत्रिमंडळात स्थान न मिळाल्यामुळे भुजबळ प्रचंड नाराज आहेत. त्यांनी त्यांची नाराजी माध्यमांसमोर स्पष्टपणे अतिशय उघडपणे मांडलेली आहे, मात्र त्यांच्याकडे लक्ष दिलं गेलं नाही. त्यानंतर त्यांनी थेट अजित पवारांवरही टीका केली, पण तरीही भुजबळांना सिरियसली घेतलं जात नाहीये आणि यामुळेच भुजबळ आणि त्यांचे समर्थक आंदोलनाच्या तयारीत आहेत अशी एकंदर चर्चा आहे. छगन भुजबळ आता भाजप किंवा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेत जातील अशी अफवा पसरलेली आहे. पण जर असं झालं आणि जर भुजबळ हे भाजपात गेले तर मात्र भुजबळ यांची ती राजकीय आत्महत्या ठरेल आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेत जाण्याचा प्रश्नच नाही, कारण आत्ता या परिस्थितीला उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची परिस्थिती काय आहे त्यामुळे निश्चितच भुजबळ तिकडे जाण्याचा निर्णय तर घेणार नाहीत. पण भाजपाने काही आश्वासनं दिली आणि त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला तर निश्चितच भविष्याच्या दृष्टीने छगन भुजबळ यांना ते अतिशय जड जाणार आहे. कारण भुजबळ म्हणजे एकनाथ शिंदे नाही हे अजित पवारांना चांगलंच माहिती आहे. नाराज भुजबळ यांनी त्यांचं जुनं हत्यार पुन्हा एकदा उपसलं आहे. ओबीसी एल्गार त्यांनी पुकारलेला आहे. या माध्यमातून समाजातल्या सर्वांना एकत्र आणून पुन्हा एकदा मंत्रिमंडळ किंवा सरकारवर दबाव आणून मंत्रिपद पदरात पाडून घ्यायचं हे इप्सित भुजबळ यांना साध्य करायचं आहे. थोडक्यात काय तर जेव्हा आपल्या इच्छा पूर्ण होत नाहीत तेव्हा समाजाची ढाल करायची आणि दबाव आणायचा हे जुनंच तंत्र भुजबळ हे वापरतील यात शंका नाही. मात्र या तंत्राचा त्यांना कितपत फायदा होतो, त्यामुळे त्यांची दखल घेतली जाते का हे येणारा काळच ठरवेल. पण अशा पद्धतीने समाजाचा ढाल म्हणून वापर करणं आणि स्वतःच्या राजकीय इच्छा पूर्ण करून घेणं हे निश्चितच योग्य नाही आणि याची कल्पना सर्व समाज बांधव किंवा जनतेलाही नक्कीच आहे. अशाच वेगवेगळ्या राजकीय घडामोडींसंदर्भात आपण बोलत राहू. तुम्ही Nagari Nagari YouTube channel subscribe करा. परत भेटा Nagari Nagari.
Nagari Nagari YouTube channel share करा, सबस्क्राईब करा, डोकं खाजवा, घंटी वाजवा, लाईक करा, पुढं पाठवा, कधी बी बघा आपल्या हक्काचं चॅनल Nagari Nagari YouTube channel. पांढऱ्याचे पांढरे, काळ्याचे काळे करत राहणार किरण ढाळे.